आणि या दशावतार क्षेत्रातील अनेक दिग्गजांचा आज इथं वाढदिवस साजरा झाला. त्याचबरोबर आमच्या आंदुर्ला गावचे सुपुत्र संजय पाटील, त्याचप्रमाणे बाबा कामत, नवोदित दशावतार कलाकार आमचे भरत मेस्त्री नारदाची भूमिका करणारे आणि पकवाज क्षेत्रातील उत्कृष्ट पकवादक सिंधुदुर्गातील पहिले पकवाज विशारद डॉक्टर श्री दादा परब, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग पोलीस दलात कार्यरत राहून देशसेवा बजावणारे सन्माननीय संजय मांजरेकर साहेब, या सर्वांचा आज वाढदिवस आहे. त्यांनाही शुभ चिंतून आमच्या दशावतार कलाकार माधवांतर्फे आणि रसिक मायबापांतर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद. पाहूया कृत्या काय करतोय. काय झालं काय तुझं?
गुरुदेव, गुरुदेव,
अयोध्येत तुझं समाधान झालं नाही.
अयोध्येत समाधान व्हायला अयोध्येचा सम्राट म्हणजे राजा, त्याला कोणी राजा म्हणेल?
हा,
त्याला तुमची तुमची योग्यता कळत नाही.
ते असू दे, काय झालं ते सांग. हा,
तुम्हाला अवहेलनानं शब्दानं ताडण केलं, त्याला शोधत होते, पण भयभीत अवस्थेत कुठं लपला काही कळलं नाही.
पुढे हम्म काय?
एवढ्या मी दबा धरून बसली होते, पण तिथं गर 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 गर
हा, हम्म हम्म काय गडगड?
गर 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 गर
अगं काय गडगड?
सुदर्शन, त्याच्या हाती असणार ते सुदर्शन
काय ते सुदर्शन तिथं का?
म्हणे तिथं आला आणि म्हणाला, राजा व्रतस्थ आहे, राजावर येणारा संकट मी दूर करणार आहे आणि कृत्य माग जा.
हम्म
शब्दानुशब्द वाढला गेला, संघर्षात रूपांतर झालं.
हम्म हम्म
मी पाहिलं आणि माझा निभाव लागत नव्हता, आणि म्हणून तुम्हाला सांगण्यासाठी मी तुमच्यापर्यंत धाव घेतले. पाया पडते, मला पुन्हा जाग्यावर नेऊन
म्हणजे सुदर्शन तुझ्या मागे आहे, काळजी करू नकोस.
मला बाहेर फिरायचं नाही.
ओम ब्रह्मणे ब्रह्म स्वरूपाय नमः.
मी जाते, मी जागेवर जाते, जागेवर जाते, मी जागेवर जाते.
इथं आहे ना, पाहूया काय.
सावधान! कृत्याच्या मागावर एक एक पाऊल पुढे टाकतोय. कुठं सापडेल कृत्या हाच विचार करतोय. मनीष पावलावर पाऊल ठेवून इथपर्यंत येण्याचा प्रयत्न केला. आता आज पुढचा.
नमो नारायणाय सच्चिदानंद
नमो नारायणाय
सुदर्शन.
सच्चिदानंदाय अवधूताय वासुदेवाय नमो नमः. दुर्वास म्हणजे जी कृत्य इथपर्यंत आली ती तुझ्या आश्रयासाठी आली असं म्हणायला काही हरकत नाही.
हम्म हम्म ती जिथं होती ती जिथं होती तिथं गेली.
अर्थात
आता कृत्याचा विचार सोडून दे. दुर्वास तुझ्या समोर उभा आहे.
दुर्वास, तू नेत्रासमोर आलास, आता कृत्याचा विचार सोडला आणि मूळ कृत्याचा विचार केला.
हम्म हम्म कर.
कारण राजा अंबरीशाच्या बाबतीत तू केलेलं कृत्य आणि त्याचं कृत्य निंदनीय आणि त्या कृत्याला शासन करण्यासाठी कृत्या मध्यंतरी आली.
हम्म होय हा हम्म
ती आली नसती तर त्या क्षणाला तुला शासन केलं असतं.
हे सुदर्शन, कृत्याला मी तिथं पाचारण केलं आणि जबाबदारी दिली होती, पण सांप्रतच्या परिस्थिती या दुर्वासाला निंदनीय ठरवतोयस.
काय ते
पण या दुर्वासानं जे केलं ते माझ्या मनानं उचितच होत.
या विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक जण जे करतो ते त्याच्या मनानं त्याला योग्यच वाटतं.
हम्म होय ना?
पण परिस्थिती अशी आहे, सर्वानुमते जर का योग्य असेल तर त्याला योग्य म्हणावं.
काय हा
अरे तू महंत आहेस आणि या महंत पदानं एक विचार करणं गरजेचं होतं. ज्या राजकर्त्याच्या बाबतीत शापाचे शब्द तुझ्या मुखातून आले, काय कारण होतं?
कोणता? निश्चितच एकच या विश्वात क्रिया आधी की प्रक्रिया आधी?
साहजिकच क्रियादी
मग ज्या राजाला क्रिया घडविली माझ्या बाबतीत ती अपमानास्पद घृणास्पद होती. अर्थात माझ्या क्रोधाला बळी ठरला. त्या राजाचं आचरण भ्रष्ट झालं. त्या राजाला मला दिलेला शब्द वैधही तुडविला आणि या अतिथीचा अपमान केला. अर्थात या दुर्वासाचा ज्यानं अपमान केला तो माझ्या क्रोधाचा बळी ठरला. लक्षात ठेव.
मान आणि अपमान याच्या पलीकडे ज्याचं वसतिस्थान त्याला साधू असं म्हणतात.
हो.
अरे षडरिपुला ज्यानं आपल्या अंतर्यामी जाळून टाकलं आणि या विश्वाचं कल्याण करण्यासाठी फक्त झटण्याचा ज्यानं विचार केला त्याला महंत असं म्हणतात. मग राजकर्त्यानं सामान्य चूक जर का केली असेल तर ती तुला मान्य करून त्याच्या भोजनाच्या पंक्तीत तुला विराजमान होण्यासाठी कोणत्या प्रकारची लज्जा वाटत होती?
सुदर्शन, एकच मी त्याच्यापर्यंत गेलो नव्हतो.
काय हा
त्यानं मला तिथं पाहून निमंत्रित केलं होतं. मग अतिथी हा येण्याची वाट पाहणं गरजेचं होतं. अर्धी घटिका शिल्लक असताना द्वादशीचं पारणं राजा अंबरीशानं का फेडावं?
साहजिकच त्यातच तू समाधान मानलं पाहिजे होतस. कारण नेत्रासमोर आलेला अतिथी हा अगंतुक होता.
हम्म
अर्थात या अगंतुक अतिथीला त्यानं पाचारण केलं. माध्यान्हाचा काळ, भोजनाचा काळ उलटून जाऊ नये. आपल्याला कालमर्यादा समजते.
हम्म
मग कालमर्यादा जर का समजते तर स्नान क्रिया आटपून तुम्ही का आला नाही?
ऐक, या विश्वात अर्घदानाचं पवित्र कार्य काय हे तुला सांगण्याची गरज नाही. सूर्यदेव ज्यावेळी त्या स्थित्यंतराला पात्र ठरवेल त्याच वेळी अर्घदान पूर्ण होतं की नाही.
अर्घदान तुम्ही करत होता, अर्थात अर्घदानाचं कार्य तुमचं होतं आणि व्रतस्थ असणारा राजा त्याचं कार्य वेगळं होतं.
हम्म. मग मी राजाला सूचित केला होता.
मग दोन गोष्टी दोन गोष्टी महत्वाच्या आहेत.
काय?
तुम्ही तुमचं कार्य परिपूर्ण करून आल्यानंतर आहे त्या स्थितीत तिथं विराजमान झालं पाहिजे होतं, ते तुम्हाला करता आलं नाही.
हम्म. मुळीच नाही.
तुमचं झालं कसं?
काय?
घडलेल्या गोष्टीत स्वतःचा अपमान तुम्ही मानताय, पण राजानं स्वतःच चुकवलं झालंय.
मग ए सुदर्शन, राजा आजच व्रत असता नाही, राजा वर्षभर हरिदिनी व्रत करतोय.
काय मला कल्पना आहे,
मग राजाला केव्हा पारणं फेडावे कळत नाही. पंगतीला केवळ भोजनाला त्या ब्राह्मणाला निमंत्रण दिलं, तो ब्राह्मण सोबत घेऊनच पारणं फेडावं हा केवळ द्वादशीचा नियम असताना मला निमंत्रण दिलं असताना मी येण्याआधी कुठल्या अधिकारानं त्याला उदक सोडलं?
मी मान्य केलं असतं. तुमचा अपमान मी एका गोष्टीवर मान्य केला असता. राजानं फक्त उदक स्वतःच्या हातावर घेतलं, अभिमंत्रित केलं आणि ते प्राशन केलं. भोजनाचा एकही घास स्वतःच्या उदरात घेतला नाही. जर का पंक्ती भोजनाचा आस्वाद त्यांनी इतरत्र ब्राह्मणांबरोबर घेतला नाही, मग तुमचा अट्टहास कशासाठी?
एकच मला सांग, कुठल्या अधिकारानं त्यानं ते पाणी संकल्पाचं आचमन करून या व्रताला पुढाकार दिला आणि द्वादशीचं पारणं फेडलं?
माध्यान्हीची घटका माध्यान्हीची घटिका जर का उलटून गेली असती, उलटून जाण्याची वेळ समीप आली होती.
का का पाणी सोडलं? गेली होती का? तर चर्चा गोष्टी नकोय.
जर तर त्या गोष्टीवर अवलंबून आहे.
मग ऐक.
राजानं भोजन केलं नाही, जर तरवर तुम्ही आणलाय म्हणूनच सांगतोय, जर राजानं भोजन केलं नाही तर त्यानं पाप केलं नाही, फक्त त्यानं उदक प्राशन केलं.
हम्म हम्म
जर तर त्या गोष्टीवर तुम्हाला राहायचं नाही, चला राजाची क्षमा मागा.
ए सुदर्शन, त्या राजाचाही मी आज्ञांकित नव्हतो आणि तुझाही नाही.
काय
मी दुर्वास आहे. क्रोध तू म्हणत होतास माझा क्षमला पाहिजे होता. अरे क्रोधाचं दुसरं नाव म्हणजे दुर्वास आहे, तुला तर शिकवण्याची गरज नाही. मग ज्या दुर्वास असा नव्हे तर ब्रह्मतेजाचा अपमान वाणी विटाळून ज्या राजानं केला, त्या राजाच्या बाबतीत जे दुर्वासानं घडविलं ते योग्यच आहे, लक्षात ठेव.
तुझ्या दृष्टीनं तू योग्य म्हणतोय, तू क्रोधमूर्ती म्हणतोय, पण क्रोधावर ज्यानं नियंत्रण मिळविलं त्याला साधू संत म्हणतात.
तू मला साधू म्हणू नकोस. मी तुझ्याकडून ती अपेक्षा ठेवणार नाही.
म्हणूनच मी तुला म्हणतोय,
मी कोण आहे आणि मी काय केलंय आणि काय करावं हे माझं मन मला पवित्र सांगताय.
अर्थात तू कोणत्या गोष्टीची अपेक्षा करत नसतील तर मलाही तुझ्याकडून कोणतीही अपेक्षा नाही.
मग इथं का
आता अपेक्षित आणि उपेक्षित हा जीव आहे, अर्थात या जीवाचा शेवट केल्याशिवाय सुदर्शनाला समाधान.
मग सुदर्शन शस्त्र हाती घेऊन स्वतःच कार्य सिद्ध करण्यासाठी आला असेल, तुला तुझा शब्द जोपासायचा आहे, या दुर्वासाला चरणावर लोळवायचा आहे, पण ते दुर्वास कधी शक्य होऊ देणार नाही, लक्षात ठेव.
अर्थात आक्रमण
हा काटे केतकीच्या झाडा काटे, केतकीच्या झाडा आदर परा केवडा, आदर परा केवडा, काटे केतकीच्या झाडा. आ फणसांची बेटाटे, फणसांची बेटाटे, आज अमृताचे साठे, आज अमृताचे साठे, काटे केतकीच्या झाडा.
दुर्वास या क्षणाला स्वतःच्या मनात धरलेला हेतू कधी अपूर्ण ठेवणार नाही. मी त्या राजाच्या चरणावर नतमस्तक होणार नाही, कारण मी त्याचा अपराधी नाही, तो माझा अपराधी आहे. पण दुर्वासाला शोधून दाखव आणि तुझं कार्य सिद्धी
दुर्वास, तुला शासन केल्याशिवाय आणि राजाच्या चरणावर नतमस्तक तुला तुला.
आ आ.